KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने मसाला तोंडली फ्राय. मसाला तोंडली फ्राय बनवण्यासाठी मी पाव किलो तोंडली स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. तोंडली आपल्याला कट करून घ्यायची आहेत. तोंडल्यांचा पुढच्या साईडचा थोडासा भाग आणि मागच्या साईडचा थोडासा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एका तोंडल्याचे मी चार तुकडे करून घेणार आहे. असे पातळ चार काप मी करून घेतलेले आहे. तुम्ही गोल काप देखील करून घेऊ शकता. सर्व तोंडली आपली कट करून झालेली आहेत. आता गॅसवर कढई तापत ठेवायची आहे. कढईमध्ये आपण दीड चमचा तेल घातलेला आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये तोंडली फ्राय होण्यासाठी घालायची आहेत. दोन मिनिटं तोंडल्यांना व्यवस्थित तेलावरती परतवून घ्यायचं आहे. दोन मिनिटं तोंडली छान तेलावरती परतलेली आहेत. आता यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि चार मिनिटं तोंडल्यांना छान वाफवून घ्यायचं आहे. मध्ये एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूने तोंडली व्यवस्थित फ्राय होतील. आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. तोंडली आपली छान सत्तर ते ऐंशी टक्के फ्राय झालेली आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मी एक छोटा चमचा चवीनुसार मीठ घातलेला आहे. छोटा पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. एक चमचा धना पावडर घालायची आहे. एक छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे. एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आणि यामध्ये एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आता व्यवस्थित मसाल्यांना तोंडल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून आपल्याला साधारणतः दोन ते तीन मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. तीन मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. तोंडली आपली छान फ्राय झालेली आहे, तुम्ही बघू शकता. रंग देखील सुरेख आलेला आहे. अतिशय झटपट पद्धतीने मसाला तोंडली फ्राय आपली बनून तयार झालेली आहेत. आता एका डिशमध्ये सर्व करूया.
तुम्ही देखील अशा प्रकारे तोंडली फ्राय बनवून बघा, खूप टेस्टी होतात. अगदी मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांना आवडतात. आता यावर कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. खाण्यासाठी तयार आहे मसाला तोंडली फ्राय. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.